नमस्कार, मी मंगेश गायकवाड प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पुणे जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी दिवे गराडे मतदारसंघातील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार ज्योतिताई झेंडे यांच्याबरोबर आत्ता आपण आहोत. ताई, कसं पाहता या निवडणुकीकडे?
नमस्कार. आज 2026च्या निवडणुकाला आम्ही आता विकासाची कामं घेऊन सामोरे जात आहोत. आज 2017ला माझी दिवे गराडे गटातील जनता पाहत आहे. मी 2017ला निवडणुकीला सर्वसामान्य घरातील एक महिला आहे आणि ती निवडणुकीला बापूंनी एक आपल्यावर विश्वास ठेवून 2017ला मला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. आज बापूंचं काम पाहून मी त्या बापूंच्या कामाला पाहून प्रेरित होऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि आज मी 2017पासून त्या 2026 पर्यंत मी बापूंचं ते काम पाहून मी ते कामाचा विकास गंगा पुढे नेत राहते.
या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बापूंचं कामाला पाहून किंवा बापूंच्या विकास कामाला प्रेरित होऊन त्यांनी त्या ठिकाणी शिवसेना पक्षाची 2017पासून जिल्हा परिषद सदस्य ते आज तागायत त्याच जिल्हा परिषद सदस्य आहेत. ताई, दुसऱ्यांदा आपण निवडणुकीला सामोरं जात आहे, नेमकं मतदारांना काय सांगताल?
मी मतदारांना सांगत आहे की आज तुम्ही पाहताय की मी 2017पासून काय काय कामं केलेली आहेत. मी प्रत्येक माझ्या दिवे गराडे गटातील प्रत्येक गावागावी मी प्रत्येकाच्या सुखात दुखात आज प्रत्येकाचं कुठलंही छोटं मोठं काम असेल, एक माझ्या कामाच्या स्वरूपात मी कुठलं माझ्या जिल्हा परिषद मार्फतून जे काही कामं केली, एक अंतर्गत रस्ते असतील, छोटे पाटबंधारे असतील किंवा एक रोड रस्ते असतील, 30-54 50-54 मधले रस्ते असतील, जे जिल्हा परिषदमधला जो फंड आहे, एक वैयक्तिक योजनेचे लाभ असतील, प्रत्येक लाभ मी प्रत्येक माझ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज सर पाहताय तुम्ही की आज राजू शेठ झेंडे असतील, ज्योतिताई असतील, आज प्रत्येकाच्या मनामनात घराघरात ज्योतिताई पोहोचलेली आहे.
या ठिकाणी प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या घराघरात ज्योतिताई पोचलेत असं ताईंनी आता आपल्याला सांगितले. ताई, आता एक शेवटचा प्रश्न, ज्या मतदारांकडे आपण जात आहे त्या मतदारांपर्यंत आपण गेल्या 5 वर्षापूर्वी आपण गेला होता, आता नेमका अनुभव कसा येतो आपल्याला?
मला 2017ला जो अनुभव होता तोच अनुभव मला आत्ताही 2026ला अनुभव आहे. त्यामुळं मी खूप म्हणजे मतदारांचे मी आभार मानते की माझं येणार त्याच पद्धतीने स्वागत होते.
मतदारांना नेमकं आता या 5 तारखेला येणाऱ्या मतदानाच्या दिवसाला आपण कसं मतदारांना आवाहन करताल?
मतदारांना मी आता आवाहन करते की आज ज्योतिताईंची तुम्ही कामं पाहतायत. आज ज्योतिताई जिल्हा परिषदच्या मार्फत असेल, पण बापूंच्या मार्फत बापूंचा जो आशीर्वाद आहे आपल्या सर्वांच्या पाठीशी, ममताताई असेल, बापू असतील, बापूंनी जे आपल्या दिवे गराडे गटात आज जवळजवळ 50 कोटीचा निधी मी एवढ्या 5 वर्षात आपल्या कामाच्या स्वरूपात आणलेला आहे. आज सर्व दिवे गराडे गटातील जनतेला माहितीच आहे.
या ठिकाणी आपल्याबरोबर होत्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार दिवे गराडे, जिल्हा परिषद गटाचे उमेदवार ज्योतिताई झेंडे.